माजी महापौर संदीप कोतकर यांच्या नेतृत्वाखाली कराळे कुटुंब पुन्हा निवडणूक रिंगणात. विकास कामांच्या जोरावर सविता कराळे यांची उमेदवारी चर्चेत. केडगावच्या सर्वांगीण विकासाच्या व्हिजनसह सविता कराळे निवडणुकीसाठी सज्ज. कोतकरांच्या मार्गदर्शनाखाली केडगावमध्ये कराळे कुटुंबाचा पुनरागमनाचा बिगुल. जनमताची साथ, विकासाचा विश्वास. प्रभाग सोळा मध्ये कराळेंच्या विजयाची चर्चा.
अहिल्यानगर शहराचे प्रमुख उपनगर असलेल्या केडगावमध्ये महानगरपालिका निवडणुकीचं बिगुल वाजलंय. अहिल्यानगरसह केडगावचे विकास पुरुष अशी ओळख असलेल्या माजी महापौर संदीप कोतकर यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली त्यांचे कट्टर समर्थक असलेले कराळे कुटुंबीय पुन्हा एकदा महानगरपालिका निवडणुकीसाठी सज्ज झालेत. प्रभाग क्रमांक सोळा केडगावचा चेहरा म्हणून ओळखला जातो. याच प्रभागातून महानगरपालिका निवडणुकीसाठी भाजपच्या उमेदवारीसाठी प्रमुख आणि प्रबळ दावेदार म्हणून माजी नगरसेविका सविता अशोक कराळे यांचेच एकमेव नाव अग्रक्रमानं घेतलं जात आहे. प्रभागात कराळे कुटुंबियांशी ऋणानुबंध असून जनताच कराळे यांना मोठ्या मताधिक्यानं विजयी करण्यासाठी इच्छुक आहे. सौ सविताताई कराळे यांनी नुकतीच पक्षाकडे मुलाखत दिली असून प्रभागातील नागरिकांचा एकूणच सूरही कराळे यांच्याच उमेदवारीसाठी आग्रही आहे. माजी महापौर संदीप कोतकर, माजी उपमहापौर सुवर्णा कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली केडगाव उपनगरात कराळे कुटुंब गेली अनेक वर्षांपासून समाजकारण आणि राजकारणात सक्रिय आहे. सविता कराळे यांनी सन दोन हजार तेरा ते दोन हजार अठरा या कालावधीत नगरसेवक पद भूषवलंय. नगरसेविका म्हणून त्यांनी प्रभागात केलेली विकास कामे आजही ठळकपणे दिसून येतात. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांनी कायम जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी सातत्यपूर्ण पाठपुरावा करून विकास कामे मार्गी लावली आहे. त्यामुळे लोकांचा विश्वास संपादित करण्यात त्यांना यश आले. संपूर्ण कराळे परिवारच अतिशय सरळ मनाचा, सुस्वभावी, सुसंस्कृत म्हणून नागरिकांना परिचित आहे. लोकांच्या वैयक्तिक सुखदुःखात ते सहभागी होतात. दांडगा जनसंपर्क ही त्यांची जमेची बाजू आहे आणि प्रभागात पूर्णवेळ उपलब्ध असल्याने मनपा निवडणूक जाहीर होण्याआधीच नागरिक कराळे यांच्या उमेदवारीसाठी आग्रही असल्याचं चित्र या प्रभागात पाहायला मिळत आहे. कराळे यांनी नगरसेवक असताना प्रभागासह केडगावच्या पाणी प्रश्नावर मोठं काम करत घरोघरी सुरळीत आणि मुबलक पाणी पुरवठा होण्यासाठी विशेष प्रयत्न केले. त्यामुळे आज केडगावमध्ये पिण्याच्या पाण्याची समस्या जवळपास संपुष्टात आली आहे. प्रभागातील अंतर्गत रस्ते, ड्रेनेज लाईन, पथदिवे, ओपन स्पेसचा विकास, उद्यानांची निर्मिती, नियमित कचरा संकलन अशी अनेक कामे त्यांनी प्रभावीपणे मार्गी लावण्यात यश मिळवले. आगामी महानगरपालिका निवडणुकीत कराळे हे प्रभागाच्या सर्वांगीण विकासाचं व्हिजन जनतेसमोर ठेवून रिंगणात उतरणार आहेत. प्रभागातील प्रत्येक भागातील नागरिकांना विश्वासात घेऊन त्यांना अपेक्षित विकास कामे करण्यासाठी त्यांनी विशेष नियोजन केलंय.
जनतेला जास्तीत जास्त चांगल्या सोयीसुविधा मिळणे हा त्यांचा हक्कच आहे आणि त्यामुळे कराळे जनतेच्या हक्काच्या नगरसेविका म्हणून महापालिकेत जनतेचा आवाज बनून प्रतिनिधित्व करणार आहेत. आगामी पाच वर्षात विकसनशील प्रभाग क्रमांक सोळा विकसित प्रभाग म्हणून ओळखला जाईल, या दृष्टीनं काम करण्याचा संकल्प कराळे यांनी केलाय. विकासाचे व्यापक व्हिजन असलेले माजी महापौर संदीप कोतकर यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागाचा संपूर्ण कायापालट शक्य असल्याचा विश्वास कराळे यांनी व्यक्त केलाय. तर प्रभाग क्रमांक सोळा मध्ये असलेल्या विविध प्रश्नांची सोडवणूक करताना महापालिका सभागृहात नागरिकांचा आवाज बनून कराळे काम करणार आहेत. विविध सर्व्हेमध्येही या प्रभागातून कराळे यांच्या विजयाची अधिक शक्यता आहे असं वर्तवण्यात आलंय. तर जनमत एकदिलानं पाठीशी असल्याने कराळे यांनी आत्मविश्वासानं निवडणूक रिंगणात उडी घेतली आहे. त्यांनी घरोघरी जाऊन मतदारांशी संपर्क साधण्यास सुरुवातही केली आहे. प्रभाग सोळा मधील मतदारांसाठी त्या हक्काच्या उमेदवार बनल्यात. केडगाव उपनगराचा विकासाचा संपूर्ण अनुशेष भरून काढत येत्या पाच वर्षात अहिल्यानगर शहराचे संपूर्ण विकसित उपनगर म्हणून केडगावची ओळख निर्माण करण्याचा संकल्प कराळे यांनी केलाय. केडगाव उपनगरात नवनवीन वसाहती निर्माण होत आहेत, तिथं पायाभूत सोयीसुविधा उपलब्ध करून देत एक टुमदार उपनगर, स्वच्छ, सुंदर, हरित प्रभाग घडविण्यासाठी कराळे सज्ज झाल्यात. Bureau report, news today twenty four, Ahilyanagar.